नमस्कार दर्शकांनो, स्वागत आहे तुमचं S prime news या चॅनलवर. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एका अशा प्रकरणाची कहाणी, जी ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. तुळजापूर, जिथं तुळजाभवानी मातेचं पवित्र मंदिर आहे, तिथं ड्रग्स तस्करीचं एक मोठं रॅकेट उघडकीस आलंय. आणि यात धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये तब्बल तेरा पुजाऱ्यांचा हात असल्याचं समोर आलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण, हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ड्रग्स रॅकेटची मास्टरमाइंड आहे संगीता गोळे. होय, हीच ती महिला जिनं तुळजापुरात ड्रग्सचं जाळं पसरवलंय. पण हा सगळा खेळ तिने एकटीनंच केला नाहीये. यामध्ये संगीताचे पती वैभव गोळे आणि ड्रग्सच्या धंद्यातील कुख्यात पिंटू मुळे यांची मुंबईमध्ये भेट झाली आणि इथूनच ड्रग्सच्या काळ्या धंद्याला सुरुवात झाली. पोलीस सांगतात, पिंटू मुळेच्या ड्रग्समुळे मुंबईत तर चक्रा मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या होत्या. पिंटू मुळेचा तुळजापुरात ड्रग्सचा पहिला दुवा होता, तो म्हणजे चंद्रकांत उर्फ बापू कणे. बापूकडूनच इतर अनेक जण या जाळ्यामध्ये अडकले होते. मुंबईतून पाच ग्रॅमच्या पुड्यांमध्ये ड्रग्स तुळजापुरात यायचं. इथं त्याची अडीच ग्रॅमच्या दोन पुड्यांमध्ये विभागणी व्हायची आणि मग ती वितरित केली जायची. एक ग्रॅम ड्रग्सची किंमत तब्बल तीन हजार रुपये. आणि हे सगळं चालायचं कुठं, तर एका हॉटेलमधून. होय, तुळजापुरातल्या एका हॉटेलचा वापर ड्रग्स वितरणासाठी व्हायचा. ड्रग्स होतं क्रिस्टल फॉर्मेटमधलं, म्हणजेच एम डी, ज्याची नशा तरुणांना अक्षरशः वेड लावायची. पोलीस सांगतात, सुरुवातीला हे सगळे ड्रग्स मौज मजा म्हणून तरुण घ्यायचे, पण हळूहळू हा मौजेचा खेळ एका मोठ्या ड्रग्स रॅकेटच्या व्यसनामध्ये बदलला. मुंबईतून सोलापूर मार्गे ड्रग्स तुळजापुरात यायचं. काही दिवसांपूर्वी पोलिसांनी सोलापुरातूनही एका आरोपीला या प्रकरणातून गजाआड केलेलं होतं, पण इथंच या प्रकरणाला खरी वाचा फुटली. तुळजाभवानी मंदिरातल्या तेरा पुजाऱ्यांचा या ड्रग्स तस्करीमध्ये हात असल्याचं उघड झालं. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, हे पुजारी ड्रग्स पेडलर म्हणून काम करायचे, म्हणजेच ड्रग्सचं वितरण करायचे. यामुळे सगळीकडे खळबळ माजली आहे. मंदिर प्रशासनाने पोलिसांकडून या पुजाऱ्यांची यादी मागवली आहे, पण पुजारी मंडळ म्हणतंय सगळ्या पुजाऱ्यांना सरसकट बदनाम करू नका, कारण हे आरोपी पुजारी मंदिरातल्या दैनंदिन पूजेमध्ये सहभागी नव्हते. आतापर्यंत या प्रकरणात पस्तीस जण आरोपी ठरलेत. यापैकी एकवीस जण अद्यापही फरार आहेत आणि यातले तेरा पुजारी असल्याने सगळीकडे चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसांपासून पोलिसांच्या कारवाया जोरात सुरू आहेत आणि खळबळजनक बाब म्हणजे यात राजकीय कनेक्शन्सही समोर आलेली आहेत.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाने सगळ्यांना हादरवलंय. पवित्र मंदिराच्या परिसरामध्येच असा काळा धंदा चालेल यावर कोणाचा विश्वास बसेल? पण मित्रांनो, पोलीस आता या रॅकेटच्या मुळापर्यंत जाण्याच्या तयारीत आहेत. पुढे काय होते हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलसोबत नक्की ट्यून राहा. या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय? खाली कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा आणि अशाच क्राईम न्यूज पाहण्यासाठी येस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.